हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. तर चला मी आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर हॅलो गाईज, वैसूला सर्दी झालेली आहे ले, म्हणून वैसू लगे भुटून भुंडून अंगावर घेऊन बसले. वा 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 वा.
<laughs> थंडी वाजायला लागली म्हणून.
<laughs> थंडी वाजायला लागली वैसूला आणि थंड पाणी प्यायल्याशिवाय राहत नाही वैसू. आणि सर्दी मग म्हणती झाली मला. हा,
आता काय करावं थंड पाणी असल्यावर?
थंड पाणी असल्यावर तर थंड पाणी तू मागवते, तर पाण्यावाल्याला सांगलंय मी आता नॉर्मल पाणी आणायचं, मग कसं आता?
चालतंय मग, चालतंय मग.
हा चालतंय ना मग. तू तर लय म्हणते ना
काय
थंड पाणी पाहिजे मला.
गोळ्या औषधीन तोंड पाकच सुजले डोळ्यांची.
कसं सुजलंय तर काय वैसूचे डोळे गिळे सुजले असं म्हणायला लागली वैसू. दवानं गोळ्यानं है ना, कशानं?
लय इंजेक्शन घ्यावं लागले का हो? त्या दवाखान्यात ह्या दवाखान्यात आहे का नाही?
<laughs> हा
ताप नीट करायला गेलो
हा
तर ते इंजेक्शन दिलं तर पोटात दुखणं सुरू झालं, काळजात दुखू लागलं.
हा
डॉक्टर म्हणे तीन दिवस सूज उतरणार नाही. भयानच केले सगळे काम घरातले.
हो. तर काय स्वयंपाक पाणी आमच्या हरसूनच केला. हरसूच आमच्यावर काय म्हणते मेहरबानी झाली.
<laughs>
हरसू म्हणायला लागला मेहरबानी नाही.
सगळे काम सगळे काम केले भैयानं घरातले आमच्या.
हो
भांडे घासले सकाळी,
हो.
घर पुसले, खिचडी केली,
काल पोळ्या केलत्या, भाजी केलती
मट हा मटकीची डाळ केली.
है ना.
अशी भाजी बनवली त्यानं, लय भारी
हा
लय भारी भाजी बनवतोय भैया. तरी पहिलीच बार होती काल त्याच्या पोळ्या करायची, तर अशा पोळ्या केल्या त्यानं, पण मी बिमार होते म्हणून नाही जेवले. लय भारी जेवण बनवलं होतं. मशीनवालीन काय केलं माहितीये का?
हम्म.
ती म्हणे डिझाईन भेटाना म्हणे दीदी.
मग
मग म्हणलं मटका गळा शिव मा जसा आहे तसा.
हा मग
ती लय हैराण झाली. मग सगळी शिलाई ते साडीनं लय हैराण केलं म्हणे फॉल करायला, ते तिच्या सुया तुटल्या तुटल्याच खरंच, कारण की लय लेस पट्टी हे ती कडक. ती म्हणे तू मै मैत्रीण आहे म्हणून मी या साडीला फॉल केला, नाही तर मी दुसऱ्याची असती तर केली नसती. तर सगळे फॉल गिल सगळी शिलाई धरून पाचशे रुपये.
बाया गिया दुसऱ्या वायरल.
झांपर तर तसं तर तू म्हणाला ते ब्लाऊज तसं नाही शिवायचं का?
तसं नाही डिझाईन ती व्हायरल चालू आहेत ना बाया, त्या बाया आहेत आणि मटका गळा.
मटका गळा म्हणजे
ते मय नसतात का काही दोन लेस पट्ट्या ते असं मट
मला नाही माहित कोणत्या गळे आणि कोणत्या गळे. तर
तुम्हाला काहीच माहित नसतंय.
आपल्याला काहीच माहित नसतंय, आपल्याला फक्त जेवण करायचं.
पण इकडं पहा, म्या जेव्हा शिवायला टाकलं कधी म्हणती कपडाच कमी पडला, कधी काय कधी काय. आता बरेच दिवस झालेत मी पहिल्यांदा तरी मला आपल्या लेकरं बाळ नव्हते तेव्हा लय मै भारी भारी डिझाईनचे होते. हिच्या जो कपडाच नसतोय ती मशीनवाली तशी नव्हती करत. आपले किती हे असू द्या म्हणती कपडा नाही कपडा नाही, तिला जीवार येते काय कानून <laughs> आहे ना.
जीवावर येते काय कानू काम तू मन जाय ना म्हणा, पैसे घेत नाही का तू?
म्हणलंय पण ती म्हणे दीदी मैं झूठ नाही बोलती, बहुत मैं परेशान हो गई. गेली असं खोटं नाही बोलणार आहे. आता तिला पैशाचं
तू असंही म्हणती तसंही म्हणती, मग काय आता बोलावं मी मला मग
असं म्हणते तसं म्हणते तर पण दोनदा तसंच केलंय तिनं. हे म्हणाय म्हणलं राहिले जाऊ
मग रहने दो.
साधं शिव म्हणलं मा मटका गळा आहे ते शिव, आणि नाही तर मग कसं म्हणलं मग सकरात तर मलाच नाही वाटत मी सकरात.
बरं तुझी तब्येत पाणी कशी बरी आहे का?
संध्याकाळी मला काळजात दुखू लागलं, मी चहा पण नाही प्यायला आज.
का ताप तर नाही तुझ्या अंगाला?
आता नाही तापाला कोण हार मानतय, काळजात दुखतंय म्हणून परेशान आहे मी.
मग तुला म्हणलं ना उठू नको म्हणून, काम नको करू काही.
काय काम नाही करू दिलं मला भैयानं.
मग
हे कपड्याच्या घड्या करायला काय लगे मग काम तर करणं लागल. मी नुसतं कपडे आणायला गेलेत माझ्या काळजात दुखणं सुरू झालं.
मग त्या डॉक्टरना सांगलंय ना आराम करायचा तर आरामच करायचा.
ते म्हणे काय कधी म्हणे आराम करा,
ते म्हणे वाकलं तर दुखन जास्त, त्याच्यावर असं पडतंय ना वाकलं तर मग.
तर मी नुसती कपड्याच्या घड्या केल्यात तर तेवढ्याच्या मग काळजात दुखू लागलं.
हा
पण मी म्हणलं मला भैया बोल लेकराला म्हणावं कपडे आण, म्हणून मी घड्या केल्या त्याच्यावर. तुम्ही म्हणे वैसू मी लवकर येईन. नाही तुम्हाला तर माहिती आहे मला तापा आली तर बरं वाटल्यावर मी अशी कधी अंगावर घेऊन नसते मी.
लवकर त्याला लवकर येईन म्हणलं तरी एवढा टाइम होतो. हा?
मी दुखण्याला काहीच मानत नसते. ताप आली तर दोन दिवस स्वयंपाक नाही केला मी, पण मी या ना आईले आले तुम्हाला माहिती आहे ना.
दुखण्याला मानत नसते नाही, दुखण्याला मानणंच लागतंय माणसानं, मानत नसते मी. आराम करायचं सांगणार ना डॉक्टरना तर आरामच करायचा, मानत नसते असं नाही. कुठे आपलीच नाही गाजवायची, ती फक्त नवऱ्यावरच गाजवायचं असतं.
दुखण्यावर नसतंय गाजवायचं.
काय गाजवायले, तापाच सांगायले.
<laughs> तापाची गोष्ट नाही, हर एक गोष्ट नवऱ्यावर गाजवली ती चालते, समजलं का?
आता उद्याची टुकी अजून आहे ना, उद्याच्याच दिवस दुखन म्हणे डॉक्टर.
हा, तो आता खाल्ल्या गोळ्या संध्याकाळच्या कवा?
तीन दिवस खाल्ल्या. आता अर्धा घंटा झाल्यास.
हम्म, बरोबर आहे. कारण त्यांनी सांगितले की जेवायच्या एक घंट्यानं आधी खायचं.
जेवल्यावर जास्त दुखतंय म्हणून मी
हम्म, मग त्यानं म्हणून तर त्या गोळ्या जेवायच्या आधी खायला सांगेल तर
पोटभर जेवतच नाही मी किती दिवस झाले.
नाही तू बरं आहे, पोटभर नाही जेवत.
हा
हम्म?
पपई आणली ती ती तर नाही खाल्ली मी, ती गरम पडायला लागली.
मी कुठं खायला लागलो, तू नाही खायला लागली तर हम्म?
हा
तर खाऊ मी
उद्या खा उद्या.
कवा? उद्या.
हा ती पिकती ना मग, आपण एक पिक्केला आणली होती आणि एक कच्ची आणली होती.
हम्म, तू खाशील का मग उद्या?
ती मी नाही म्हणता ना. <laughs> ती म्हणे ना वैसू नको गोळ्या औषधी गरम. सगळे म्हणायला लागले तर गोळ्यासोबत पपई खाल्ली म्हणून तुला असं झाले, काळजात दुखायले, गरम पडले सगळ्या गोळ्याने.
तुला म्हणायचं लागलो मग मी.
आणि ते मी म्हणता ना दुधात गोळ्या घ्या जाय, माहीच गलती मी घेतल्या नाही म्हणून मला जास्त झालं.
तुला दहा वेळेस तर सांगतो मी.
मै गलती मलाच भवली.
भया झालं का ओके?
नाही अजून हे बाकी आहे.
हम्म?
बाकी आहे.
पाच दहा मिनिटं लागणार अजून.
किती?
पाच दहा.
काय वांधा नाही, आरामानं बनव पण चांगलं बनव. हा, तुलाच म्हणलं मी येतो मदत करायला, तू नाही म्हणायला लागला यार.
ते मी थकून आले ना.
हा, तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत. बाय.